बघा, तुमच्याशी आमचा वैयक्तिक कसं, आमचा वैयक्तिक काय तुमच्याशी आहे का?
मंडळ अधिकारी नाही, नाही, वैयक्तिक नाही आहे. तुम्ही आल्यावर तुम्ही त्या दिवशी सांगितलं जायचं, मी स्वतः 1 मेला जाऊनही आलो.
पण हे बघा, तुम्ही आता तुम्ही एसडीओ होऊन बसलात ना,
त्यानंतर तुम्ही हो नागसावंतवाडीचा
तुम्ही तो वनसंज्ञेचा विषय बघितला, पण अन्य जो विषय आहे, एक लीज आहे आणि 100 ठिकाणी मला माहिती काढली.
आणि साहेब आम्हाला पण वाटलं लीज कुठे सर, आम्हाला कलेक्टर काय बोलले 39 हेक्टर फक्त लीज आहे, 39 हेक्टर.
तुम्ही गेल्यानंतर आता जिल्हाधिकारी महोदय
हो
नाही, त्या विषयात आता तुम्ही MMCL काही विषय झाला त्याची चौकशी करण्यावर
म्हणजे
हो ना, 100-100 फूट खाली गेले,
आणि त्यानंतर तुम्ही ऑलरेडी साहेबांकडे गेल्यावर MMCL बद्दल एक कारवाईचं हे झालं
आणि साहेब आमची कोणाच्या पर्टिक्युलर काय वैभव नाही काय विरुद्ध राजेंद्र कोणी
हा आमचा वैयक्तिक
सर, आमचं
तक्रार नाही
नाही हो.
वैयक्तिक कोणाबद्दल तक्रार नाही आहे.
एकाच हा कुठला
आमचं म्हणणं साहेब, सर आता MMC पण त्यांना जी दिली आहे त्याच्या बाहेर काढतात, त्यांनी पण तुमच्याकडे तक्रार करायला पाहिजे.
हॅलो हॅलो,
त्यांना जेवढ्या याचं दिलं आहे
त्याची लीज रद्द करायला हवी.
नाही, त्याची चौकशी तुम्ही गेल्यानंतर साहेबांनी आता
नाही नाही, लीज रद्द करण्याचा तुम्ही अहवाल केला पाहिजे. तो अन्य ठिकाणी हो.
आणि ते जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्याकडून त्याची चालू आहे आता माहिती गोळा करून कारवाई करायची तुम्ही गेल्यानंतर.
हो, पण मला सांगा, ते जिल्हा
तलाठी सर्कल आहेत की नाही हो तिकडे? तलाठी सर्कल
कासारड्याला एक तर तलाठीच नाही ऍक्च्युअल.
म्हणजे तो ठेवला
वा वा, चांगलं मस्त
तो ठेवलाच नसेल.
नाही, तो ठेवला नाही, चला बरं झालं.
नाही, तो गेला बदली होऊन, जो जिल्हा बाहेर गेलेला आहे तिथं आता तलाठी
काय साहेब, जिथे खरं काम आहे तिथे तलाठी नाही.
नाही नाही साहेब, म्हणजे काय माहिती जिथे कोट्यावधी महसूल
नाही, बदली होऊन गेले जिल्ह्याच्या
हो
मिळतो आणि मिळू शकतो
बाकीचे कार्यभार आहे.
साहेब, नाही नाही नाही, आता बघा तुमच्या कणकवलीत तलाठी नाही, कासारड्यात जिथं महत्वाचे तर ठिकाण तुम्ही तलाठी नाही, काय आता तुम्ही सांगताय म्हणजे कठीण आहे.
की मुद्दाम ठेवलं रिक्त, असं असं आम्ही साहेब आरोप करू शकतो. तुम्ही तर मान्य म्हणणार आहे
नाही, असं नाही आहे, असं नाही आहे
मग
हो साहेब.
साहेब.
सांगा ना, त्या
सिंधू
नाही, संख्या
मागच्या वेळी तहसीलदारांनी जो अहवाल केला, तो 25/3चा अहवाल, जो 26/3चा 21चा अहवाल आहे, त्या अहवालात तहसीलदारांनी म्हटलं नाही तेवढं आहे ते. मागच्या तहसीलदारांनी जो अहवाल केला आहे
नाही, त्याच्यानंतर तुम्ही जो मागच्या वेळेला सांगितलं ज्यांच्याकडे बोजे आहेत त्यांच्याही लिलावाचा ऑलरेडी तहसीलदारांनी चालू केलं.
काय लिलाव नेलं सगळं तिथलं आहे काय लिलाव
कधी करतो
काय नाही, सातबारावर ज्यांचे बोजे ठेवले त्यांच्या याच्यासाठीच
ठेवायला? लिलाव करायला आहे का तिकडे?
त्या जमिनी तेवढ्या कॉस्टल्या
हो
ऑलरेडी.
नाहीच आहेत, तेवढ्या
साहेब, काय आता काय
नाही, ज्या जेवढे असतील त्याच्यात माझे तुम्ही जो विषय मागच्या वेळेला घेतला तो ऑलरेडी चालू केला.
कॉस्टल्या जमिनी आहेत. तुमच्याच तहसीलदारांनी बोजा ठेवला होता की नाही, त्यावेळी आम्ही माझं पत्र आहे की
हो,
काय
जो वसूल होईल अशा स्थावर मालमत्तेवर ठेवा, खडकाळ मालमत्तेवर ठेवू नका,
आज हे करतोय.
कोणा एक मीटिंग
हे मी पत्र दिलंय त्याच
नाही, त्यांच्या नावावर असलेल्या मिळकतीवरच ठेवलेलं आहे ना.
करतो.
नाही नाही, पण त्यांच्या नावावर मिळते
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याचे एक ऑलरेडी म्हणजे तहसीलदारांनी ज्यांचे कोर्ट केसेस आहेत ते वगळून बाकी ज्यांच्या कोर्ट केसेस नाही त्यांचे लिलावाचं हे चालू केलं.
आता बघा तहसीलदारांनी मागच्या वेळेस आता माझं बोलून
जाऊ दे, तहसीलदार बोलू दे ना त्यांनी, बोला तरी जरा
साहेब तहसीलदारांना बोलवा, बोलवा
तहसीलदार बोलून आम्हाला पण पत्र दिले
ते
जरा बोला ना, काय
त्यांनी.
तुम्हाला ऐकत नाही तर हे सर्कल ऐकत नाही तर तसे तसे ऐकत नाही तर विषय
होतं बघूया मग काय, तर मग आपण जाऊ कलेक्टरकडे परत.
नाही नाही. आणि साहेब दुसरं ना, आता म्हणजे शासनाचा आपण महसूल 2-3 वर्ष त्यांना मुभाच दिली ना, काहीच त्यांची वसुली नाही म्हटल्यावर.
हो,
महसूल तिकडे काय, महसूल महसूलकडे आला की झाला कुठल्याही मार्गाने.
नाही साहेब, आम्ही म्हणजे तुमच्यावर ॲलिगेशन आम्ही करत नाही, पण आता
नाही, असं काही
22 पासूनचा महसूल आहे.
साहेब तुम्ही सगळं आम्हाला हे देताय, स्पेस देताय ॲलिगेशन करायला, म्हणजे जे काय सरकमस्टन्स
नाही. तुम्ही सांगितलं मागच्या याच्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो
हो, आम्ही सांगितलं पण आता आम्ही
साहेब, पण तहसीलदारांना बोलवा तरी.
नाग सावंतवाडी
काय अडचण
कुठलं तुमचं गिऱ्हाईक काय,
नाही,
बोला तहसीलदार काय
बोलाय
तुमच्या समोरच तुम्हीच त्यांना
बोलतो बघूया.
काय कुठलंच ना तो
विचारा आमच्यासमोर काय केलं म्हणून, बोलवा तरी.
काय केलं नाही तर सांगा की आम्ही
पत्र पाठवलं ना आम्हाला.
तो येईल तो
बोलवता येत नाही आम्हाला, सांगा,
बोलवता येत नाही असं सांगा, काय विषय नाही.
नाही, बोलवता येत नाही असं काही
सांगा
हा, मग
विषय.
हो,
बोलवा ना,
पण तुझी
मग बोलवा ना त्यांना,
बोलवा.
जागा दिली नाही तू.
बोलून द्या, आम्हाला पण बोलून द्या ना.
आता एवढ्या मोठ्या गावात तलाठी नाही म्हटल्यावर विषयच संपला.
आम्हाला पण कळून दे.
मग ते कालचे दोन मार्क तरी एक द्या,
नाही, एवढं म्हणजे त्याचे दोन तीन सजे आहेत. ते काही कासार्डे एक गाव नाही, सहा सात गावं जे आहेत त्याचे
बरं, थोडं
हो, पण
वेगळे
थोडा थांबूया,
कासार्डे प्रमुख आहे,
तलाठी आहेत त्याच्यात.
पुष्पा
तक्रारीचं गाव आहे, सातत्याने तक्रारी होत आहेत कासार्ड्यामध्ये, तिथे तलाठी नाही.
सर्कल तरी आहे.
तराळा सर्कलमध्ये सर्कल
साहेब. आणि म्हणजे तुम्हाला म्हणजे काय हे नाही, आमची व्यक्तिशः नाही, पण साहेब आता कालचं जर बघितलं आम्ही सीएमओ कार्यालयाकडे तक्रार केली आणि सीएमओ कार्यालयाने दखल घेतली. काही इथले लोक पण सांगत होते की ते करू नका म्हणून, तरी पण सीएमओ कार्यालय ऐकलं नाही. आता उद्या हे सगळे पुरावे आहेत, आम्ही सगळे सीएमओ मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहोत,
जाऊन भेटू ना आम्ही.
तर काय त्याचं काय होणार माहित आहे, फुकट आम्हाला काय कोणाची रिलेशन खराब करायची नाही हो.
भेटू. आम्हाला काय हे नाही की हा करायचे नाही साहेब.
तुम्ही आहे ती ऍक्शन घ्या.
आणि कागदावर साहेब दिसतच ना
आम्ही काय असं तुम्हाला सांगत नाही ना की बाबा तुम्ही आमच्यावर घ्या, रोशाने घ्या.
नाही, 2013च्या शासन निर्णयामध्ये तहसीलदार उपविभागीय
सध्या आता मी जी चौकशी केली फील्डवर, सध्या तिथे चालू नाही असंच मंडळ अधिकाऱ्यांनी मला
हो
चालू नाही, चालू आहे,
सांगितलं.
तर मग आपण
काय हो, आता तुम्हाला कोण
तुम्हाला सांगतो चालू
संध्याकाळी
दाखवता आता?
कासार्डे
आता जाऊया, गाड्या किती बाहेर पडतात बघू.
एक काम करूया, आपली दोस्ती, आपण जरा तुमची गाडी घ्या, आम्ही आमची गाडी घेतो, चलो जरा जागेवर बघूया काय आहे ते. अहो जोरदार चालू आहे, ज्या तुमच्या
बरं, आम्हाला पत्रकारांना
पण मंडळ अधिकारी तुमचा, मंडळ
तक्रारी झाल्या त्या जोरात चालू आहे.
किंवा पत्रकारांना सांगतो म्हणजे आमच्यावर नको.
अधिकारी चालू असताना सांगायला आलेला, मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला काय?
तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
थांब, मंडळ अधिकारी जेव्हा चालू होते तेव्हा सांगायला आलेला. तो मंडळ अधिकारी पैसे घेतो आणि तो सांगतो हे सांगणार नाही म्हणून, आणि त्याचं तुम्ही ऐकताय की पाहतो की पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही लक्ष नाही, नाही पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्हाला लक्ष देऊ नको.
वैभव तुला सांगतोय कालच्या सारख्या. हो
3 दिवस 4 दिवस आम्ही माहिती घेतो, 4 दिवस बंद होत्या, ते पालकमंत्र्याला भेटले तिथे जाऊन की आम्हाला जूनपर्यंत करायला द्या, आणि तुम्हाला फोन केले मग पालकमंत्र्याकडे नाही काय हो, तुम्ही सांगू नका.
नाही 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 नाही.
हे आपण वैभव उठूया नको.
हा
तिथे इमारत बांधून झाली मोठी
कुठं
तरंगळ्यात,
तिथे गेले होते ना, पण काय उत्खनन नाहीच आहे तिथं.
काय तलाठी आणि तुम्ही काय करणार मग?
नाही, पण
नाही साहेब,
तुम्ही जाणार उत्करण ते बांधकाम झालंय, बांधकाम विदाउट बिनशेती.
उत्खनन नाहीच आहे ना करंजळीला. उत्खननाचा विषय आहे माझा, बांधकामाचा काय विषय
आज तुम्हाला मी हे ह्या कासारड्याबाबत किती वेळा पत्र दिली मी स्वतः, ही आता आम्ही संयुक्तिक दिली आहे, पण किती काय केलं तुम्ही?
नाही. ऑफिसमध्ये
तुम्ही माझ्याकडे कोणत्याही बिनशेती नाही म्हणून तुम्ही RTI खाली उत्तर दिले, तुमच्या कोणत्याही बिनशेती घेतली नाही तात्पुरती. मी मागितलेली तुमच्या RTI टाकलाय की कोणत्याही प्रकारचे उत्तर आमच्याकडे अहवालात नाही आहे, प्रत्येक गोष्टी अहवालात नाही आहे म्हटलं आहे, म्हणजे ते इलिगल आहेत. 2013च्या नियमाप्रमाणे फ रजिस्टर क रजिस्टर तुम्ही तपासायचं आहे. तहसीलदारांनी प्रांतांनी भेटी द्यायच्या आहेत.
अजून नाही.
78 मध्ये म्हटलंय बघा, 78 का 79 मध्ये किती भेटी दिल्या तुम्ही?
हो, ठीक आहे.
त्यांची असलेले पास एक वर्ष त्यांनी जपून ठेवायचे आहेत, आम्ही मागितलेलं तुम्ही आम्हाला मिळवून द्यायचे आहेत.
नाही साहेब, आता काय माहिती आहे की तुम्हाला प्रांत साहेबांनी हे दिलंय अहवाल, म्हणजे तुम्ही खालती दिलाय. आता तलाठ्याच्या खालती कोण? कोतवाल
कोतवाल बोलतील पण आम्हाला
कोतवाल करणार
नाही, तलाट्यांचा अहवाल असतो.
हा
कोतवालाला भेटूया मग आपण काय करायचं आता.
काय साहेब, हे काय कामाची पद्धत नाही.
काय आता
मंडळाधिकारी तलाठी. नाही नाही साहेब,
म्हणजे बघा, 3-3 माजी आमदार येऊन पण तुम्ही आमच्या अवलोकन करताय, तुम्ही माजी आमदारांचा अपमान करताय, असंच आहे ना. आणि काय म्हणजे आम्ही पोटतिडकीत काय, आमचे ती धंदे आहेत की आमच्या कोणी विरोधकांचे धंदे आहेत? आम्ही सरसकट वाट बनतोय.
साहेब कासार्डा तुमच्या ह्याच्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे.
आमचे कोणाचे
शासनाला महसूल मिळणार आहे जवळजवळ दंड 4 कोटी झाला, म्हणजे केवढा महसूल दरवर्षी मिळतोय 2-3 वर्षापासून. मग जिथे शासनाला महसूल मिळते अशा गावाला तुम्ही भेट दिली पाहिजे की नाही सांगा मला.
भेट दिलेली मी. कधी दिलं पण?
मग कधी 2-3 भेट दिली. मग साहेब काय उत्खनन आहे की नाही?
काय काय
मला सांगा, तिथे इमारती बांधलेल्या आहेत, पत्र्याच्या शेड बिनशेती घेतले त्यांनी. आज एक तिथे मायनिंगची कंपनी आहे लीजवाला, लीज धारक एकच आहे, पण अनेक ठिकाणी काढले जात आहे. एका ठिकाणी तर 200 फूट
नाही नाही साहेब, आम्ही काय बोललो ना तर ह्यांच्यावर म्हणजे दबाव आपणाला तर सीएम वगैरे मग असं काहीतरी जाऊ तेच एक आंदोलन करूया
हा, पण तोच सांगतोय. आता हे कालचं झालं ना तसंच आपण करू ना,
ही सर्व पत्र लावी जाऊया,
आपण एक. हा हो हे आंदोलन करूया.
कालचं झालं तसंच करून टाकू आपण.
आंदोलन करून जाऊया आपण सर्वजण
हा आणि पत्रकारांना पण विनंती आहे की आम्ही बघतो, तुम्ही सगळे स्वतः विचारतो, आम्हाला उत्तरच काय मिळत नाही त्याचं, बरोबर?
का करूनच पाठवू सगळे. हो,
नाहीतर कोणाच्या दबाव असल्याशिवाय उत्तर मिळू शकत नाही.
ना. आम्ही सर्व सीएमला जाऊन भेटणार,
हो हो हो
तर तिकडून उत्तर
मोर्चा काढणार, 20
बरोबर सावंत साहेब,
जसा
तारखेला मोर्चा काढणार आणि सीएमला जाऊन भेटणार.
काय सावंत साहेब, अरे काय उत्तरच मिळायचं नाही ते काय.
कंटाळ्याचा जसं झाला तसं आपण लक्षात ठेव. आज एक मेल करूया, तुका सांगते झाल्यानंतर. तर आपले बघ कलेक्टरला दिलेला पत्र, प्रांतांका दिलेले ह्याच्या पूर्वीची पत्र, हे सगळे रेफरन्स देऊ दे आपण.
सर्व महसूल यंत्रणा
काय आजच आत्ता मेल करू गेल्यानंतर, कोणाच्या आशीर्वाद चालला तुम्ही जरा बघा म्हणून, आणि ते फोटो गुगल मॅप सुद्धा जोडू दे
आणि ते आपले गुगल मॅप पण.
ही कोट्यावधीचा महसूल.
का.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.